रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की घोडेगाव येथे कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज काय बाजारभाव निघालेत. तसेच आपण या व्हिडिओमध्ये सोलापूर व बेंगलोर येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय आहे तेही जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज बेंगलोर येथे कांद्याची आवक जास्त आहे, बाजारभाव नेमके काय निघालेले आहेत सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजारभाव होते. घोडेगाव येथे कांद्याचे भाव आज कमी झालेले आहेत, तर पाहूयात नेमके काय बाजारभाव होते.
34 रुपये, 37.5, 38 रुपये, 38, 4000 रुपये, 4005 रुपये, 4010 रुपये, 4010, 4015, 4015 रुपये, 4015 मांडरे, 31 रुपये, 31.25, 31.5, 32, 33, 33.35, 34 रुपये, 34.25, 35, 36 रुपये, 36, 36.5, 34 रुपये, 37, 34 रुपये, 5 रुपये, 3410 रुपये, 3410 रुपये, 3415 रुपये, 3415, 3415, 25, 50 मांडरे, 31 रुपये, 32 मांडरे, 35, 36, 36.5, 37.75, 37.5, 37, 38 रुपये, 38.25, 38.5, 4000 रुपये, 441 रुपये, 41.45, 41.5, 42 रुपये, 4200, 42 रुपये, RR
38, 4000, 36, साडे 37, MS 10, 50, 50, डबल टी, 32 RK, 30 करा, 41, 41.45, साडे 42.5, कादर तुलेच करे R R Kadar चल
32.5, 36 मांडरे, 3605 रुपये, 3650, 34 रुपये, 34.25, 34.5, 3450, 75, 38 रुपये, 38.25, 38.25, 38.5, 38.5, साडे करू का?
किती 37 50, 38.5, सव्वा कादर
38.25 मांडरे,
ए शरद घेना
35 नाही तुमचे नाही, 35.5 तुमचे नाही, 35.5, 35.5 RR
मांडा 1000
1000 38 रुपये, 38, 38.25, 38.5, 39 रुपये, 39 सेवा कर रहे 36 रुपये, 36, 36, 37 रुपये, 37, 37 मांडरे.
द्या सीएम.
सोलापूर येथे 230 कांदा गाड्यांची आवक आली होती. नवीन कांद्याचे एक दोन लॉट 4400 ते 4500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4100 ते 4300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा 3300 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 3000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर बेंगलोर येथे आज टोटल 1,04,445 गोण्या म्हणजेच 520पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आज बेंगलोर येथे आली होती. या 520पेक्षा जास्त कांदा गाड्यामध्ये 470पेक्षा जास्त कांदा गाड्या ह्या नवीन कांद्याच्या होत्या. मित्रांनो, जुन्या कांद्याचे काही लॉट 4800 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 4600 ते 4700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गव्हर्नमेंटचा कांदा जो 4-5 गाड्या आला होता तो 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नवीन कांदा हा 1000 रुपयापासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी माल 1000 रुपयापासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकलेला आहे. अनक्वालिटी माल हा नवीन कांद्यामध्ये 80% आहे, 20% माल हा चांगला आहे. बेंगलोर येथे कांद्याचे बाजारभाव आज किलो मागे 3 रुपयांनी कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ.